जरांगे पाटील हिंगोलीमध्ये 12:30 वाजता पोहोचणार आहेत. त्या अनुषंगाने इथं काही महिला स्वयंसेवक आहेत, त्यांचे आपण जाणून घेऊ. काही आपण काय सांगितलं, काय मागणी आहे?
आमची मराठा समाजाची एवढीच मागणी आहे की आम्हाला ओबीसीतून मराठा आरक्षण मिळालं पाहिजे.
ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, आपण काय सांगतो?
आम्ही इथे आज हिंगोलीमध्ये जरांगे पाटलांची अगदी शांततेत रॅली होणार आहे आणि त्या रॅलीमध्ये आमच्या एकच मागण्या राहणार आहेत की मराठ्यांना सर्व ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि हैदराबाद गॅजेट लागू झालं पाहिजे, अशा आमच्या मागण्या आहेत.
मराठा आरक्षण लागू झालं पण तू शिक्षण कसं शिक्षण घेत आहे, काय सांगतो?
तर मी एवढंच म्हणेल की मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण ते खूप महत्त्वाचं आहे आणि आम्ही शिकतोय तर आम्हाला कळतं की एकेका मार्काने जर आपण अभ्यास करून हे करून जर घरी बसतोय तेव्हा आपल्याला काय वाटतं. तर मी एवढंच म्हणेल, मनोज सर, आम्ही तुमच्या मागे आहोत, तुम्ही लढा, एक मराठा लाख मराठा.
तुम्ही काय सांगता?
सर, आज जो आम्ही इथे जनसमुदाय दाटलेला आहे ती म्हणजे मराठ्यांची तळमळ आहे आणि ही तळमळ काय आहे ही सरकारने नक्कीच जाणायला हवी, असं मी आजच्या सभेच्या आजच्या रॅली निमित्ताने बोलणार आहे.
आमच्या सर्व मराठ्यांची तळमळ आहे. माझ्यासोबत दुसरी युवती शिक्षण घेत आहे. तू काय सध्या तुझं काय शिक्षण चालू आहे, तुला काय अडचण आहे?
मी आता नीटची एक्झाम दिली, कारण की काही ओपनवाले कॅन्डिडेट म्हणजे मराठा 600 मार्क घेऊन ते टेन्शनमध्ये आहेत की आमचा नंबर MBBSला लागेल की नाही. तेच दुसऱ्या ज्यांना आरक्षण आहे त्यांना 300वर पण ते लागू शकतात. हे असं कसं 300वाला विद्यार्थी कमीच हुशार असणारे, 600वाला हुशारच असणारे, तर तुम्ही 300वाला कसा डॉक्टर बनवणार? ते काय देशाचं भविष्य करणार? कारण की आम्ही देशाचं भविष्य आहे. तुम्ही कमी मार्क्सवाल्यांना MBBS बनवायले, ते तुमचं काय भविष्य घडवणार आहे? मला एवढं
आरक्षणासाठी बऱ्याच तरुणांनी महिलांनी काही आत्महत्या केल्या, आपण काय सांगता?
हां, मराठा समाजातील बऱ्याच तरुण बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत. मला वाटतं हे पाऊल उचलू नये कोणी. आपल्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे बऱ्याच दिवसाचा संघर्ष करत आहेत आणि एकत्र येऊन हा लढा आपण लढू आणि जिंकू. मी सर्व बांधवांना ही विनंती करते की तुम्ही असे टोक्याचं पाऊल करू नये.
टोकाचं पाऊल कोणी उचलू नये. तुम्ही ग्रामीण भागात तुम्ही काय सांगता?
अनेक गावातून महिला येत आहेत.
राहतो.
सर्वांचं नियोजन या ठिकाणी
आरक्षणासाठी आपल्याला आरक्षण भेटायला
सिटी क्लब या ठिकाणी केलेला आहे.
आमचा भाऊ शिवाजी महाराजासारखा उभा आहे आणि आम्ही सुद्धा बहिणी त्याच्यासोबत उभे राहू.
महिलांची व्यवस्था सिटी क्लब
या आरक्षणासाठी इच्छा आहे.
रेस्ट हाऊसच्या बाजूला केलेली आहे.
एक मराठा लाख.
मनोज जरांगे पाटील आमच्या भावासारखा उभा आहे. आम्हा मराठा विद्यार्थ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे.
सकल मराठा बांधवांना आणि स्वयंसेवक बांधवांना सूचना आहे.
Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.